पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. नगरच्या दहिवाळ सराफ खरवंडीकर यांनी सतरा जुलैला घोडेगाव येथील महात्मा फुले बालसंगोपन केंद्राला शीतल सचिन दहिवाळ यांच्या वाढदिवसानिमित्तानं भेट दिली आणि अनाथ निराधार मुलांसोबत त्यांचा वाढदिवस साजरा केला. दहिवाळ सराफ परिवार हा नेहमीच काही ना काही सामाजिक उपक्रम राबवत असतो. तर सोने खरेदीवर आपल्या ग्राहकांना कशाप्रकारे फायदा होईल या हेतूनं ते विविध भेटवस्तू ठेवत असतात. त्यामुळंच वाढदिवस हा हॉटेलमध्ये साजरा करण्याऐवजी इतर खर्चाला फाटा देऊन सचिन दहिवाळ यांच्या संकल्पनेतून आणि नवनाथ भाऊ दहिवाळ यांच्या प्रेरणेतून शीतल दहिवाळ यांचा वाढदिवस अनाथ निराधार वंचित घटकातील मुलांसोबत महात्मा फुले बालसंगोपन केंद्र या ठिकाणी साजरा झाला. सतरा जुलैला आषाढी एकादशी असल्यामुळे दहिवाळ सराफ खरवंडीकर यांच्या वतीनं बालसंगोपन केंद्रातील सर्व विद्यार्थ्यांना उपवासाच्या फराळाच्या साहित्याचं वाटप केलं गेलं. आषाढी एकादशी निमित्तानं भाविक पंढरपूरकडे पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी जात असतात. मात्र या बालसंगोपन केंद्रातील अनाथ वंचित निराधारांना भेट देऊन त्यांच्यासोबत आनंद व्यक्त करता आला, यातच आम्हाला पांडुरंगाचं दर्शन झालं, अशी भावना सचिन दहिवाळ यांनी व्यक्त केली.
अ, खास चौगुले सरांच्या अ, बोलवण्याने आणि एक भेट द्यायची, सदिच्छा भेट ह्या हिशोबाने मी आलो. आल्यानंतर इथं पाहिलं, एक पन्नास साठ मुलं जे अनाथ आहेत त्यांचं चांगल्या प्रकारे संगोपन केलं जात आहे. त्यांच्या तीन टाईम खाण्याची, शिक्षणाची सगळी सुविधा, दवाखाना, सगळ्या गोष्टीचं इथे योग्य ते पालनपोषण होत आहे आणि योग्य ते संस्कार त्यांच्यावर केले जात आहेत. इथं येऊन खूप समाधान वाटलं आणि आपल्याच नगर शहराजवळून म्हणजे एक ते पंचवीस किलोमीटर अंतरावर हे एवढं चांगलं कार्य इथं चौगुले सर म्हणजे ह्या संस्थेचे संस्थापक काशीनाथ चौगुले सर यांच्यामार्फत ते राबवत आहेत. मी काशीनाथ चौगुले सरांचं उलट आभार व्यक्त करेल आणि त्यांच्या सगळ्या स्टाफचा आभार व्यक्त करेल. ते अनाथाला एक आधार देत आहेत. आज आषाढी एकादशी आहे, आज पंढरपूरला न जाता मी इथं आलो, त्याचं मला अत्यंत स एक समाधान होत आहे. ह्या अनाथामध्येच आज मला विठ्ठलाचं दर्शन झालं.
गेल्या पाच वर्षापासून घोडेगाव या ठिकाणी महात्मा फुले बालसंगोपन केंद्रांतर्गत भटकेमुक्त, गरीब, निराधार, अनाथ जे मुलं शिक्षणापासून वंचित आहेत अशा मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी या ठिकाणी मी काम करत आहे. आज आषाढी एकादशी निमित्त महात्मा फुले बालसंगोपन केंद्राचे अन्नदाते सन्माननीय बालसंगोपन केंद्राचे सहकार्य सचिन भाऊ दहिवळ आज यांच्या पत्नी शीतलताई सचिन दहिवळ यांचा आज वाढदिवस महात्मा फुले बालसंगोपन केंद्रामध्ये अनाथ मुलांमध्ये या ठिकाणी साजरा करून मुलांना सुंदर असं फराळाचं नियोजन आणि मोठ्या प्रमाणात एक महिना पूर्ण असा किराणा मुलांसाठी यांनी या ठिकाणी दिला आहे. त्याबद्दल संस्थेच्या वतीने मनापासून खूप खूप धन्यवाद करतो, आभार मानतो. असंच आपलं या अनाथ लेकरांवर प्रेम राहो, असंच आपलं सहकार्य राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो.
भटक्या विमुक्त वंचित निराधार गरीब अनाथ शिक्षणापासून वंचित असलेल्या मुलांना उज्ज्वल भविष्यासाठी शिकवण्याचं काम बालसंगोपन केंद्र करत आहे. सचिन दहिवाळ यांनी या उपक्रमातून एक महिन्याचा किराणा देऊन एक सामाजिक हातभार लावलाय. त्यामुळे इतरांनी देखील अशा प्रकारे संस्थेला हातभार लावावा असं बालसंगोपन केंद्राचे संस्थापक अध्यक्ष काशीनाथ चौगुले यांनी सांगितलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.